नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी आनंदाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणलेली आहे आणि ती आहे की राज्य कर्मचारी व पेन्शनधारकांना ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतनात चार आर्थिक लाभ. जाणून घ्या सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतन पेन्शन देयकासोबत चार मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. राज्य सरकारी कर्मचारी त्याचप्रमाणे पेन्शनधारकांना माहे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतन तसेच पेन्शन देयकासोबत मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. यामध्ये पगारवाढ व डीए वाढीसह फरकाचा समावेश आहे. पहिला लाभ आहे महागाई भत्ता वाढ. मित्रांनो, राज्य सरकारच्या वित्त विभागामार्फत नुकतेच निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या डीए मध्ये केंद्र सरकारच्या धर्तीवर त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के अशी वाढ लागू करण्यात आलेली आहे. सदर महागाई भत्ता वाढ ऑगस्ट वेतन देयक तसेच पेन्शन देयकासोबत दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पासून डीए फरकासह लागू करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. यामुळे राज्य कर्मचारी त्याचप्रमाणे पेन्शनधारकांना डीए वाढीसह जानेवारी ते जुलै असे एकूण सात महिन्याचा डीए फरक मिळणार आहे. दुसरा आहे वेतनवाढ. मित्रांनो, दरवर्षी राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ लागू केली जाते, परंतु वेतनवाढीचे आदेश तयार होईपर्यंत माहे ऑगस्ट महिन्यात लागून जातो. त्यामुळे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर महिन्यात वार्षिक वेतनवाढीसह जुलै महिन्याचा वेतनवाढ फरक अदा केला जाईल. अशा प्रकारे राज्य कर्मचारी त्याचप्रमाणे पेन्शनधारकांना माहे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत वरील प्रमाणे नमूद चार आर्थिक लाभ मिळणार आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.